नमस्कार, आपण बघणार आहोत हिरवे मुगास मोड कसे आणायचे. सर्वप्रथम आपण भांड्यात हिरवे मूग घेऊन ते स्वच्छ धुवून घ्यावे. त्यानंतर हिरव्या मुगामध्ये एक ते दीड इंच पाणी घालून ठेवावे. सात ते आठ तास भिजून ठेवावे. सात ते आठ तासानंतर बघा किती छान भिजले आहेत मूग, मस्त फुलले आहेत. आता हे भिजलेले मूग पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे आणि सर्व पाणी निथळून सात ते आठ तास झाकून ठेवावे. सात ते आठ तासानंतर अरे वाह, बघा किती छान मुगाला मोड आलेत. आता हे मोड आलेले मूग आपण चाट मसाला, लिंबू पिळून, कांदा घालून सॅलेड म्हणून पण खाऊ शकतो किंवा हिरव्या मोड आलेल्या मुगाला मिक्सरमधनं वाटून त्याचे मस्त धिरडे पण करू शकतो, उसळ करू शकतो. मुगामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असते, शरीराला खूप उत्तम असतात.